मजशाळा मला आजही आठवे रे पुट्तिला, डब्बा खायची मजा बीगिलिस, आता पोटात खारीचा दाता नी, शेर के लाल्यमलेच्छा गोल्या कधी ग्राउंड वर, मित्रयांच्छा वेड्या, भल्ताच करा मत्री आता शिंगना है कोरली नावे शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती निळा कॉपी पुरवणारे पंडल मिनिस्टर मुलं ड्रोन उडवतात एक आम्ही होतो जे चतुराईने विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला डंग मंग दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो दिंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारूनही पेपरला प्रश्न नव्हे